सुमारे पाच कोटींपेक्षा जास्त निधी खर्च करून बांधण्यात आलेल्या म्हसळा तालुक्यातील आंबेत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन Raigad लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले आहे.
सुसज्ज आणि देखणी अशी इमारत Raigad जिल्ह्यात आकर्षित असून अनेक रुग्णसेवा आणि उपचार पद्धती या दवाखान्यात उपलब्ध होणार असून गरजूंना याचा योग्य लाभ मिळेल आणि भविष्यात आरोग्याची चिंता सर्वसामान्यांसहित इतरांच्या देखील समस्या आणि आरोग्याचे प्रश्न मार्गी लागतील अशी ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी दिली आहे. यासोबतच Raigad जिल्ह्यातील अनेक विकास कामांच्या माध्यमातून होत असलेली भरभराटी, गावागावांत जोडणारे रस्ते, पाण्याच्या समस्या विकास कामांच्या माध्यमातून मार्गी लागल्या आहेत. त्यामुळे पर्यटनाच्या बाबतीत देखील चार पट अधिक वाढ झाली असून आगामी काळात कोकणला सुगीचे दिवस येतील असे त्यांनी सांगितले आहे.
महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री आणि त्यावेळच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून लोकार्पित करताना मला मनापासूनचं समाधान या ठिकाणी निश्चितपणे होत आहे. एकेकाळचा हा परिसर अतिशय दुर्गम, वाहतुकीच्या दृष्टिकोनातून, दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत कठीण असा भाग, परंतु अंतुले साहेबांसारखं एक सर्वस्पर्शी नेतृत्व या सगळ्या परिसरामध्ये जन्माला आलं, ज्या नेतृत्वाने केवळ या सगळ्या परिसराचं नव्हेच, या मतदारसंघाचं नव्हेच, तर राज्याचं सुद्धा नेतृत्व केलं, देश पातळीवरती सुद्धा आपल्या नेतृत्वाची वेगळी चमक त्या ठिकाणी दाखवली. अशा वेळेला या सगळ्या पंचक्रोशीतल्या किमान प्राथमिक सुविधा निर्माण व्हाव्यात असा प्रयत्न गेले पंधरा वर्ष आम्ही सगळेजण त्यानिमित्ताने करतो आहोत. आज आमचे मरहूम अलीशेठ वांग कौशाली आज हयात नाहीत, त्यांचासुद्धा सतत आग्रह माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे नेहमीच राहिला की या सगळ्या पंचक्रोशीमध्ये प्राथमिक आरोग्य सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांची कामं असतील, सामाजिक सभागृह असतील, सर्वंकष पद्धतीने कामं या सगळ्या परिसरामध्ये राहावी असा सातत्याने त्यांचा आग्रह दीर्घकाळ ते माझे ज्येष्ठ सहकारी असल्यामुळे त्यानिमित्ताने राहिला. आज ही इमारत जर का आपण पाहिली तर अशी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत, मगाशी आमचे एक जागरूक पत्रकार अशोक मला म्हणाले की तालुक्याच्या ठिकाणच्या इमारतीसुद्धा अशा नाहीत, अशी सुबकची इमारत आज या गावामध्ये या ठिकाणी उभी राहिली, त्याचा आज मला मनापासून ते समाधान या ठिकाणी वाटतं. खरं तर आपल्याला सर्वांना माहिती असलं पाहिजे.
प्रतिनिधी Akram Jhatam, N T V news Marathi, Ambet, Raigad.